तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती जिल्हा परिषदेत जोरदारपणे साजरी करण्यात आली आणि त्याच निमित्ताने केलेल्या भाषणाचा सारांश.
आणि उपस्थित सर्व जिल्हा परिषदेतील कर्मचारी आणि अधिकारी वर्ग, आज मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल व्यासपीठाचे मी आभार मानतो. कुठल्याही गोष्टीची सुरुवात एक चारोळीने करावी म्हणतात. मला अचानकच सांगितलं गेलं, अचानकच एक रचली आहे, चांगली आहे का नाही ते बघा. जिने जिने कधीच मांडली नाही प्रस्थापितांविरुद्ध हार, जिने कधीच मांडली नाही प्रस्थापितांविरुद्ध हार, तिने स्त्रियांना दिला शिक्षणाचा अतिरिक्त भार, तिने स्त्रियांना दिला शिक्षणाचा अतिरिक्त भार. ती रूढी परंपरांवर करत होती प्रहार, ती रूढी परंपरांवर करत होती प्रहार. आणि अशा या सावित्रीबाई फुलेंचा जिल्हा परिषदेतर्फे जय जयकार, जिल्हा परिषदेतर्फे जय जयकार. आणि हे समाज कल्याण विभागाने किंवा आपल्या महिला व बाल कल्याण विभागाने अतिशय सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि या थोर किंवा क्रांती सूर्य असं महात्मा ज्योतिबा फुलेंना म्हणलं जातं आणि क्रांती ज्योती म्हणजे त्यांची फॅमिली किंवा त्यांची मिसेस ही सावित्रीबाई फुले. आणि या दोघांचं जर कंबाईन कार्य बघितलं तर ते अतिशय व्यवस्थित आहे. लोकांना वाटतंय की सावित्रीबाई फुलेंनी एका ठराविक जातीच्या विरुद्ध काम केलं, असं अजिबात नाही आहे. कारण भिडेवाडा हाच मुळी त्यांनी पहिल्यांदा निवडला होता शाळेसाठी आणि भिडे फॅमिलीने त्यांना ते घर दिलं होतं. आणि या भिडेवाड्याच्या म्हणजेच पहिली महिला शाळा जी भारतात उघडली गेली त्या भिडेवाड्याच्या पहिल्या मुख्याध्यापिका या सावित्रीबाई फुले होत्या. त्यांचे गुरु हा त्यांचा त्यांचे मिस्टर होते, म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले हे त्यांचे गुरु होते. त्याचबरोबर त्यांचे दुसरे गुरु होते परांजपे म्हणून सुद्धा त्यांचे गुरु होते. त्यामुळं मॅडमला सगळ्यांचं सहकार्य लाभलं आणि मॅडमचं कार्य हे अतुलनीय आहे शिक्षण क्षेत्रातलं. त्यांना प्रचंड त्रास दिला गेला. शाळेला जाताना भिडेवाड्यात जाता येताना त्यांना अंगावर दगड फेकलं गेलं, त्यांच्या अंगावर शेण मलमूत्र सुद्धा फेकलं गेलं. पण ती बाई डगमगली नाही. त्या बाईने त्यातनं एक वाट काढली आणि ती दोन साड्या घेऊन जायची, एक साडी ती बदलायची किंवा दोन्ही साड्या अंगावर घालायची, एक साडी बदलायची. म्हणजे मुलींना शिक्षण देण्याचं काम तिने शेवटपर्यंत सोडलं नाही. पुण्यात एकच शाळा नाही तर एक शाळेच्या हळूहळू अठरा शाळा त्या महिलेने केल्या. आणि या अठरा शाळेत फक्त त्यांना ठराविक लोकांची साथ लाभली असं नाही, तर त्यांच्यात मुसलमान सुद्धा आघाडीवर होते. आणि फातिमा शेख हिचंही हिचाही हातभार ही पहिली शाळा सुरू करताना होता. आणि सावित्रीबाईंनी जेव्हा घर सोडलं तेव्हा घर सोडल्यानंतर उस्मान शेख किंवा फातिमा शेख यांच्या घरात सुद्धा त्या आवक जावक करायच्या किंवा त्यांच्या घरात सुद्धा राहायच्या. म्हणजेच क्रांती व्हायची तर क्रांती ही स्पेसिफिक जातीने होत नाही. आजकाल ठराविक जातींना ठराविक राष्ट्रपुरुष वाटले गेले, तर याचा मला खेद वाटतो. खरं तर प्रत्येक राष्ट्रपुरुष हा प्रत्येक जातीला प्रेरक असतो, प्रत्येकाला प्रेरक असतो आणि प्रत्येक पुरुषाचं कार्य किंवा स्त्रीचं कार्य हे शैक्षणिक क्षेत्रात असतं, सामाजिक क्षेत्रात असतं, आरोग्य क्षेत्रात असतं, बांधकाम क्षेत्रात सुद्धा असतं, कृषी क्षेत्रात सुद्धा असतं. कारण जिल्हा परिषद ही वेगवेगळ्या विभागाने बनली गेलेली आहे. तर त्या विभागाच्या याने शिक्षण क्षेत्रात तर तिचं कार्य म्हणजे अतुलनीय आहे. मॅ- सावित्रीबाई फुलेंचं कार्य त्यांच्याजवळ कोण जाऊ पण शकणार नाही. सामाजिक कल्याण म्हणजेच विधवेंचे पुनर्विवाह. त्या बाईने त्या दो दाम्पत्याला मूल नव्हतं, ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंना. तर त्यांच्याकडे काशीबाई नावाची एक <clears throat> ब्राह्मण परिवारातली विधवा महिला ही आत्महत्या करायला निघाली होती, कारण <clears throat> तिचे मिस्टर जिवंत नव्हते. तर तिने सावित्रीबाई फुलेंनी त्यांना बोलवून तिचा बाळंतपण करून त्या मुलाला तिने दत्तक घेतलं. त्या मुलाचं नाव यशवंत असं होतं. आणि त्या <clears throat> ब्राह्मण कुटुंबातल्या सुद्धा एका मुलाचं पालक पालकत्व सावित्रीबाईंनी स्वीकारलेलं आहे. तर यात त्यांच्या मनाचा फार मोठेपणा दिसून येतो आणि त्यांच्याबरोबर त्यांच्याविषयी बोलावं तितकं कमी आहे. त्या कवयित्री होत्या, त्यांची माझी काव्य फुले नावाचा कविता संग्रह आहे, फार कमी लोकांनी वाचला असेल. तर सावित्रीबाईंचं सुद्धा बरंच साहित्य आहे, साहित्य क्षेत्रात त्यांची कामगिरी आहे. आरोग्य क्षेत्रात त्यांनी प्लेगचा रोग जेव्हा पुण्यात पसरला होता तेव्हा स्वतः धडाडीने जाऊन प्रत्येक गरिबाची, दीनदलितांची सेवा केली, महिलांची सेवा केली. पण त्यातच त्यांना प्लेग झाला आणि त्या प्लेगमध्ये त्यांचा मृत्यू झाला. म्हणजे त्यांचं आरोग्य क्षेत्रातलं कार्यसुद्धा अतुलनीय असं आहे. बांधकाम क्षेत्रात त्यांनी त्यांच्या मिस्टरांना साथ दिली, पण महात्मा ज्योतिराव फुले बांधकाम क्षेत्रातले डॉन व्यक्तिमत्व असंही म्हणता येईल त्यांना, कारण त्यांनी मुंबईला मोठ्या मोठ्या इमारती बांधल्यात. मुंबई महानगरपालिकेची इमारत जी आहे आज शानदारपणे उभी आहे ती सुद्धा महात्मा ज्योतिराव फुलेंच्या कंपनीची आहे. खडकवासलाचे जे कालवे पुण्यातले आहेत ते सुद्धा महात्मा ज्योतिराव फुलेंचं कॉन्ट्रीब्युशन आहे. हे का कात्रजचा जो जुना बोगदा होता हे सुद्धा महात्मा ज्योतिराव फुलेंचं कॉन्ट्रीब्युशन आहे. म्हणजेच या दोन दाम्पत्यांनी फार मोठी कामगिरी आपल्या महाराष्ट्रासाठी केली आहे, भारतासाठी केली आहे आणि त्यांची आठवण आपण वारंवार केली पाहिजे. त्यांना मारायला सुद्धा दोन प्रस्थापित जातीतले पुरुष आले होते, पण त्या पुरुषांना सुद्धा ते कमी पडले नाहीत. त्या पुरुषांना जसं त्यांनी अंगावर दगड धोंडे आणि शेण घातलेलं सुद्धा सहन केलं, पण सहनशीलता संपली की एक स्त्री जातीमध्ये एक शक्ती संचारते आणि त्या दोन पुरुषांना तिने इतकं मारलं सावित्रीबाई फुलेंनी की ते दोन त्यानंतर कुठल्याही पुरुषांनी त्यांच्याकडे बघण्याचं काय, त्यांच्याकडे जाण्याचं सुद्धा सोडून दिलं. तर अशा क्रांतिकारी महिलांचं आपण आज जयंती साजरी करतोय जिल्हा परिषदेच्या वतीने, ह्याच्यासारखी भाग्याची गोष्ट नाही. दोन शब्द बोलायला दिले, आता चारोळीनेच मी त्याचा शेवट करतो. एक तिळगुळाचा एक प्रसंग सांगतो. पुण्याच्या कलेक्टर मॅडमनी सावित्रीबाई फुलेंना अध्यक्ष केलं होतं आणि पुण्याच्या महिलांना संक्रांत, सोलापूरचा मोठा सण असतो, पुण्यात पण त्यावेळेस साजरा करत होते आणि त्या संक्रांतीच्या तिळगुळाच्या कार्यक्रमाला त्यांनी सावित्रीबाई फुलेंना अध्यक्ष म्हणून नेमलं होतं आणि त्याच सावित्रीबाई फुलेंनी सर्व जातीच्या महिलांना त्या कलेक्टर साहेबांच्या घरी सुद्धा एकाच आसनावर विराजमान होण्यासाठी त्यांनी सांगितलं आणि एकाच आसनावर सगळेजण बसले होते. म्हणजेच काय, तर समानतेची वागणूक किंवा सामाजिक न्यायाची वागणूक हे यांच्या रक्तातून रक्तात भिनली होती आणि प्रत्येकाला तीच शिकवण ते त्यांच्या कृतीतून देत होत्या. तर आपण या निमित्ताने थोडंफार बदलूया. आपल्यातलं जे कोण दीन दुबळे किंवा गरीब घटक आहेत त्यांना मदत करण्याचा आज आपण संकल्प करूयात. आपल्या मुलीला चांगलं शिकवायचा संकल्प करूयात आणि मुलींनाच काय, मुलांना सुद्धा आता चांगलं शिकवण्याची गरज आहे, तर त्यांनाही चांगलं शिकवण्याचा संकल्प करून आजचे दोन शब्द एका चारोने चारोळीने संपवतो. तिने सोसले, तिने फार सोसले, तिने भोगले, तिने फार सोसले, तिने फार भोगले, तिने सर्वांना शिकवले, तिने सर्वांना शिकवले. त्याचमुळे आजच्या
बहिणींनी स्त्री शिक्षणाचे धडे किंवा पाढे गिरवले. धन्यवाद.